या ठिकाणी आमचे परममित्र, गोड असे गायक, गोड असे संगीतकार आमचे दिनेश महाराज यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. हो दादा बसा ना, दोन मिनिटं बसा ना. हा दोन मिनिटं झालं, जाऊ नका कोणी, नाहीतर वारी व्हायच्या अगोदर झाला, आता गडबड कराल तुम्ही, तुम्ही जेवायला वगैरे बाहेर बाथरूमला वगैरे. हा या ठिकाणी गोड अशी ढोलकी तुम्ही ऐकली. आमचे रामचंद्र महाराज तासगावकर यांच्यासाठी एका जोरदार टाळ्या वाजवा. आणि आमचे दुसरे ढोलकी सम्राट शंकर महाराज कपोळे कंबोळे, बरोबर, शंकर महाराज, श्री शंकर महाराज यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि या ठिकाणी गोड असं शूटिंग केलं. दादा नाव सांगा तुमचं.
हनुमंत बोखारे.
हनुमंत बोकारे.
बोखारे. हा.
कुठला चॅनल आहे?
अं, वारकरी संप्रदाय साहित्य.
वारकरी संप्रदाय गोड असा चॅनल आहे. त्यांना एक विनंती आहे, सुंदर असं एडिटिंग करा आणि काही गोष्टीमध्ये असतील तर त्या एडिट करा. माझ्या मला फोन केल्याशिवाय टाकू नका. तुमच्या चॅनलला टाका, कोणाच्या पण टाका, पण मला फोन करा.
चालेल.
हा चालेल. आमच्या सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या, कारण की वारीच्या सोहळ्यामध्ये गोड असा कार्यक्रम करण्याचा योग आला. तुम्हा सर्वांचं दर्शन घेऊन सेवेला पूर्ण. तत्पूर्वी माझं नाव तानाजी महाराज कुंभार, मुंबई जायगाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. नाथाचं भारूड करतो आणि सांप्रदायिक विनोदी कीर्तनकार म्हणून महाराष्ट्राचं ख्याती आहे. माझ्या आणखी तुम्हाला जर भारूड पाहायचे असतील तर युट्यूबला, इंस्टाग्रामला सर्च करा तानाजी महाराज कुंभार, तुम्हाला अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. आणि आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि माझा जर कार्यक्रम आवडला असेल, तुमच्या गावाला न्यायचा असेल तर माझी या ठिकाणी व्हिजिटिंग कार्ड उपलब्ध आहे, तुम्ही व्हिजिटिंग कार्ड घेऊन जाऊ शकता. आणि जर कोणाची बक्षीस द्यायची इच्छा असेल तर तुम्ही बक्षीस देऊ शकता. एक मिनिट परत एकदा आमचे सन्मान्य श्री आमचे अनिल राऊत साहेब यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. त्यांचं नाव डबल घ्यायचं कारण एकच, गेल्या वर्षी आमची सहज इथून गाडी चालली होती, आज साहेब म्हणाले तुम्हाला कार्यक्रम करावा लागेल आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन मी सेवा सादर केली. तर या दिंडी सोहळ्यात सर्व वारकऱ्यांना, धारकऱ्यांना, टाळकऱ्यांना एक विनंती आहे की अशीच दरवर्षी माझी एक सेवा ठेवत जावा, फक्त एवढीच विनंती आहे.
नाथाचं झालं ना भारूड, नाथाचंच भारूड झालं. भारूड नाथांनीच केलेलं आहे. आपल्या या संप्रदायामध्ये कबीराने दोह्यामधून सांगितलं, कबीराने दोह्यामधून परमार्थ सांगितला, मानवतेची माणुसकी दिली. कैवल्य सम्राट चक्रवर्ती ज्ञानेश्वर माऊलींनी पसायदानामधून आपल्याला प्रबोधन केलं. तुकोबरायांनी आपल्याला जोडीने मारून प्रबोधन सांगितलं आणि नाथांनी करमणुकीतून आपल्याला प्रबोधन दिलं. भारूड.
या ठिकाणी महाराज नाथांचं भारूड आहे. तुम्ही माझ्यामध्ये एक लाईन. नाथांच्या घरची उलटीचा खून, नाथांच्या घरची उलटीचा खून, पाण्याला लागली मोठी तहान. नाथांच्या घरची उलटीचा खून, पाण्याला लागली मोठी तहान. नाथाच्या घरची उलटीचं खून, पाण्याला लागली मोठी तहान. नाथाच्या घरची उलटीचं खून, पाण्याला लागली उलटी तहान. नाथांच्या घरची उलटीचं खून, पाण्याला लागली मोठी तहान. नाथांच्या घरची उलटीचं खून, पाण्याला लागली मोठी तहान. नाथाच्या घरची उलटीचं खून, पाण्याला लागली मोठी तहान. नाथाच्या घरची उलटीचं खून, पाण्याला लागली उलटी तहान. पाण्याला लागली मोठी तहान. पाण्याला लागली मोठी तहान. नाथाच्या घरची उलटीचं खून, पाण्याला लागली मोठी तहान. नाथाच्या घरची उलटीचं खून, पाण्याला लागली मोठी मोठं भारूड आहे, पण वेळ झालाय खूप. मला अजून तीन कार्यक्रम आहेत पुढे निघायचे.
आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकनाथांनी आपल्याला भारुडामधून आपलं करमणुकीतून आपलं प्रबोधन केलेलं आहे. भारूड या शब्दाचा अर्थ बहुरूप. सर्वसाधारण अशिक्षित लोक जे आहेत त्यांना कळलं पाहिजे, त्यांना कळण्याच्या दृष्टिकोनातून एक माऊली, एक मिनिट जरा खाली बसा, माऊली जाऊ नका, माऊली म्हणजे मी तुम्हाला दोन मिनिट बसा फक्त, दोन मिनिट फक्त. तर ते एकनाथांनी भारूड केलेलं आहे. आजच्या त्या भारुडाचा कार्यक्रम आपले भारूड सम्राट महाराष्ट्रातले नावाजलेले तानाजी कुंभार, एक सर्वसामान्य घरातला कुटुंबातला मुलगा, अतिशय कणाकणाने जसं परागकण आपलं मधमाशी गोळा करते आणि तो मधाचं पोळं गोळा करते, तशा पद्धतीने त्यांनी ती कणाकणाने कला एकत्र केलेली आणि आपल्या समोर सादर केलेली आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्यांच्याबरोबर असणारे हरिभक्तपरायण दिनेश साळुंके सिंथेसायझर अतिशय चांगल्या प्रकारची त्यांनी साथ दिली, त्यांच्याकरता टाळी झाली पाहिजे. त्याच्यानंतर ढोलकी सम्राट रामदास जाधव आहेत का जाधव, यांच्याकरता टाळ्या झाल्या पाहिजे. त्याच्यानंतर विनेकरी बाळू महाराज यांच्याकरताही टाळ्या झाल्या पाहिजे. आजचे व्हिडिओ रेकॉर्डिंग करणारे दादा, आपलं नाव?
हनुमंत बोखारे, हनुमंत बोखारे,
हनुमंत कोकाटे, अतिशय चांगल्या प्रकारचं रेकॉर्डिंग केलेलं आहे.
बोखारे,
की हे सर्वित्र हनुमंत कोकाटे,
बोखारे, बोखारे.
पोकारे पोकारे सॉरी हनुमंत पोकारे एक सर्वसामान्य लोकांपर्यंत हे पोचलं पाहिजे, प्रसिद्ध झालं पाहिजे या दृष्टिकोनातून श्री संताजी महाराजांच्या सेवेमध्ये रुजू झाले, त्यांना शतशः धन्यवाद. आणि आता ज्या मुलीने ते गणेश हा त्याचप्रमाणे शंकर तंबोरे अतिशय चांगल्या प्रकारची ढोलकी वाजवलेली, आमच्या मावळ तालुक्याचं भूषण, आमचा मेरुमणी, आमचा नाणे मावळ त्या भागातले कार्यकर्ते आहेत, चांगल्या प्रकारचं त्यांनी काम केलंय. त्याचप्रमाणे गणेश धोत्रे, गणेश धोत्रे यांच्या मुलींनी अतिशय चांगल्या प्रकारचं आपल्या बैलाच्या जे आपले नंदी आहेत संताजी महाराजांच्या सेवेमध्ये त्याच्यावरती अतिशय चांगल्या प्रकारचं चित्र रेखाटले. संतोष धोत्रे, संतोष धोत्रे आपल्या पालखी सोहळ्याचे कार्यकर्ते आहेत. त्यांची मुलगी स्वानंदी धोत्रे, ती कुठं असेल तर तिने यायचे एक दोन मिनिट, मी हात करीत होतो, ते निघून गेले. स्वानंदी इकडेच आहे, तिच्यासाठी एकदा टाळे झाले पाहिजे. आता महाराजांचे जे बैल पाहाल त्याच्यावरती अतिशय चांगल्या प्रकारचं विठ्ठलाचं चित्र आहे, त्याच्यावरती अतिशय चांगल्या प्रकारचं चित्र त्यांनी पांडुरंगाचं रेखाटले, चांगल्या प्रकारचा नाम रेखाटलेला आहे. खूप सुंदर, त्याबद्दल तिला धन्यवाद. सर्व मंडळींना पुनश्च एकदा विनंती विनंती आहे की आपल्या पंढरपूरमध्ये आपलं बांधकाम चालू आहे. तीन ते सव्वा तीन कोटी साडेतीन कोटीपर्यंत आपलं बांधकाम आहे. यंत्रणा सगळी चाललेली आहे, कामकाज चालू आहे. सर्वांना विनंती आहे, मी तुम्हाला हेच सांगतो की स्वतःचं घर, प्रत्येक जण आपलं घर आपलं घर करतो, पण देवाचं घर बनलं पाहिजे. आपल्याला देवाचं घर बनवायचंय, देवासाठी घर बनवायचंय. त्या मंदिरामध्ये संताजी महाराज असणारे, ज्ञानोबाराय असणारे, तुकोबाराय असणारे, परम दयाळू परमात्मा पांडुरंग असणारे. तर आपल्याला देवाचं घर करायचंय. आपल्या प्रपंच सगळे जण प्रपंच करतात, सगळे पैसा कमावतात, पण प्रत्येकाचं परमेश्वराने दानत दानत ही दिलेली नसते. दानत असणं हे सुद्धा संस्कार आहे. आज बऱ्याचशा माऊलींनी त्यांच्या कनवटीचे कोणी पाच रुपये, कोणी दहा रुपये, कोणी पन्नास रुपये, कोणी शंभर रुपये त्यांनी आपापल्या प्रपंचातून ह्या कलाकाराला दिलेले आहेत. आपल्याला देवाचं घर बनवायचं हे फक्त लक्षात ठेवा, देवाचं घर झालं पाहिजे. संताजी महाराज की. आपली पुढची पिढी आपल्याला म्हणेल, आपली पुढची पिढी आपल्याला म्हणेल की ही वास्तूसाठी तुम्ही काय केलं. ज्यावेळी तुमचा मुलगा, तुमचा नातू ज्यावेळी तुम्ही म्हणून काका, बाबा, मामा किंवा वडिलांना अण्णा म्हणाल की तुम्ही माझ्यासाठी पाच एकर जमीन ठेवली, दहा एकर जमीन ठेवली, तीन मजल्याची बिल्डिंग ठेवली, मग तुम्ही ह्या वास्तूसाठी त्या काळामध्ये का वर्गणी दिले नाही?
कार्ड कार्ड त्याचं देऊ खाऊन.
हा तुमचा नातू मुलगा कोणीतरी तुम्हाला विचारील, इकडे येऊ दे, इकडे येऊ दे.
तर हे लक्षात ठेवा, आपल्याला कुठंतरी ही कर्तव्याची जाण आणि हा वाटा असतो, हा परमात्म्याचा वाटा असतो. शंभर रुपये आपल्याला कमाई झाले नाही, शंभर रुपये आपले नसतात, त्या शंभर वा शंभर रुपयाचे सुद्धा काही भाग असतो, हा परमेश्वराचा भाग आहे. तर तो आपण कुठंतरी द्यायच्या दानामधून आपल्या पालखी सोहळ्याचे कार्यकर्ते आहे मनोहर जाधव, खजिनदार नारायण क्षीरसागर आहेत, अरुण शेठ काळे आहेत, देणगीचं पुस्तक घेऊन बसलेले आहेत. आपल्या प्रपंचामधनं फुलाय फुलाची पाकळी आपण त्या बांधकामासाठी द्यायची एवढंच आवाहन करतो. आणि स्वानंदीताई, अतिशय छान प्रकारे तू त्या महाराजांच्या नंदीवरती चित्र रेखाटले याबद्दल धन्यवाद. हिच्यासाठी टाळ्या झाले पाहिजे ताईसाठी. चित्रकार आहे, तिची कला अशीच आपल्याला दरवर्षी मिळो. माझ्या वडिलांची मिराशी गे देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. तिचे वडील वारी करतात, हे संस्कार असतात, याच्याबद्दल टाळ्या झाले पाहिजे स्वानंदीसाठी. खूप छान सुंदर, आमच्या तुला शुभेच्छा. बोल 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 या माणसाचं हुबेहूब चित्र काढती स्वानंदी. मी आमच्या पालखी सोहळ्याच्या वतीनं जालिंदर गावारे पाटील यांना विनंती करतो की आपण स्वानंदीचा सन्मान करायचा आहे. संताजी महाराज की जय.
व्हिडिओ आहे.
यानंतर आजच्या कार्यक्रमाचे मानबिंदू भारूड सम्राट तानाजी कुंभार यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं प्रबोधनातून आपल्याला पटवून दिलेलं आहे एकनाथाच्या भारुडातनं. त्यांचाही सन्मान आमच्या पालखी सोहळ्याचे कार्यकर्ते तंबोरे महाराज, शंकर महाराज तंबोरे यांना विनंती करतो की आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. या बाळासाहेब या बाळासाहेबांनी अतिशय पहाडी आवाजामध्ये चांगल्या प्रकारची साथ केलेली आहे. संताजी महाराज की जय. त्याच्यानंतर ढोलकी सम्राट रामदास जाधव यांचाही सन्मान करण्यात येत आहे. सीताराम गरवड यांना विनंती करतो की आपण आपल्या हाताने त्यांचा सन्मान करायचा आहे.
गेला गरम.
जरा दोन मिनिट बसा माऊली, आपण ज्यांची कला पाहिलेली त्यांना डावलून जाऊ नका. हा पांडुरंगाचा प्रसाद आहे, दोन मिनिट थांबा, फक्त उठू नका, दोनच मिनिट, जास्त वेळ घेत नाही.
त्याप्रमाणे विनेकरी बाळू महाराज, बाळू महाराज या. तसेच व्हिडिओ रेकॉर्डिंग करणारे आमचे बंधू या. दिनेश महाराज, दिनेश महाराजांचा सन्मान बाबांच्या गोंगे महाराज. संताजी महाराज की जय. यांचा पण करा. संताजी महाराज की जय. ज्ञानेश्वर माऊली या. त्यांचा सन्मान करा. संताजी महाराज की जय. मृदंगाचार्य ज्ञानेश्वर माऊली शवकर इंदुरीकर. तुमच्या संपर्कासाठी त्यांनी कार्ड दिलेलं आहे. ज्यांना कार्यक्रमासाठी संपर्क साधायचा आहे त्यांनी त्याच्याशी संपर्क साधायचा आहे. आणि ज्याच्याजवळ पैसे नसेल त्याला गुगल पे करायचं असेल तर त्या नंबरवरती तुम्ही गुगल पे केले तरी चालते.
पाणी येते बघ.
ऐका, सकाळी एक घटना घडली होती. एक पाकिट हरलं होतं, त्यामध्ये काही रक्कम वगैरे होती आणि ते पाकिट हरवल्यानंतर ते पाकिट सापडलं. त्याच्यात पैसे असताना सुद्धा त्या वारकऱ्याने त्या पैसे घेण्याचा मोह बाळगला नाही. त्या वारकऱ्याचं नाव आहे आपल्या हुंडारे मावशी, त्यांचा सुद्धा सन्मान करण्यात येते. त्यांनी इकडे यायचंय. या पाकिट सापडलेल्या मावशी या पटकन. त्याच्यामध्ये पैसे होते. सर्वसामान्य महिला वारीला आलेली आहे. जिचे पैसे गेले ती सुद्धा गरीब आहे, जिला सापडले ती सुद्धा गरीब आहे. म्हणजे ती नैतिकता किती चांगली आहे, किती चांगले संस्कार याच्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. हुंडारे मावशी आता का एक मिनिटात कार्यक्रम संपतोय. चला, याच्यानंतर एक वाजता बरोबर जेवणाचं आपला आवाज मारला जाईल, त्यानंतर बसायचे. बाकी उठून सगळ्यांनी सतराच्या उठून घ्या. हा, पंधरा मिनिट आहेत, पंधरा वीस मिनिटानंतर या.